हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या शेटे म्हणजेच पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतली वल्लरी.
मी स्वप्नील काळे म्हणजेच तुम्हा सगळ्यांचा लाडका मनोज भामरे.
सध्या आपल्या या सिरियलचा काय ट्रॅक चालू आहे? सध्या एकदम एक्सायटेड सगळं चाललंय, तर तुम्ही काय सांगणार याच्यामध्ये?
अम, सध्याचं सांगायचं झालं तर आत्ताच वल्लरी आणि मनोजचं नातं हळूहळू पुढे जातंय, फुलतंय, प्रेम फुलतंय त्यांच्यामध्ये आणि रुसवे फुगवे आणि अ, त्यांच्यातल्या गोड अ, मनवणं किंवा ह्या सगळ्या झोनला आत्ता मनोज आणि वल्लरी आहेत. आणि एकीकडे वल्लरी आणि तिच्या मैत्रिणी सांगायचं झालं तर आत्ता प्रेरणाचं लग्न ठरतंय आणि अ, वल्लरीच्या सासूने एक नवीन कारस्थान रचलंय.
तो माझ्या गावातला आहे.
येस.
येस, आणि तो असा व्यक्ती आहे ज्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, पण प्रेरणा काही बोलू शकत नाहीये, कारण का ती तिच्या आईचं डिसिजन घरच्यांवरती, म्हणून ती काही बोलू शकत नाहीये.
तिचं प्रेम आहे त्याच्या तिच्या घरच्यांवर. येस. आणि because of which आत्ता ती डिलेमामध्ये आहे की आपण काय करावं, द्विधा मनस्थिती आहे तिची, पण तरी सुद्धा ती या लग्नाला तयार झाली आहे. तर आता वल्लरी, मनोज आणि सगळ्या मैत्रिणी मिळून, अ, हर्षित वगैरे मिळून सगळेजण कसं अडवणार आहेत तिला या लग्नापासून, कसं वाचवणार आहेत किंवा तिची साथ देणार आहे, हे लग्न होतंय की नाही, सो हे गोड प्रवास तुम्हाला पाहायला मिळणार आता.
पण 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 लग्न होणार आहे, कसं काय त्याच्यामध्ये ट्विस्ट आहे ते तुम्ही नक्की बघा.
अं, ऐश्वर्याताई, अं, लग्न तर चालूच आहे, पण असं आहे का तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही कुणाच्या लग्नाला गेले आणि तुम्ही असं काय जे वेगळंच काय प्रकरण के- केलेलं आहे, म्हणजे समजा म्हणजे मस्करी हे ते सगळं आपण बोलतो ना, एक माहोल असतो चांगला आनंदाचा, असं काय झालंय का कधी?
अच्छा.
हो, आता रिसेंटली माझ्या बहिणीचं लग्न झालंय अ, फेब्रुवारीमध्ये आणि आम्ही खूप धमाल मस्ती केली आहे. अ, तिचं लव्ह मॅरेज आहे. अ, माझे जिजाजी मारवाडी आहेत, सो त्यांचे ट्रेडिशन्स काही पाहायला मिळाले, आमचे ट्रेडिशन्स त्यांना पाहायला मिळाले. सो एक कल्चरल शॉक होता, because काय आहे, त्यांच्याकडे सगळं कसं गोडी गुलाबीने आणि गोडी गोडीचं असतं आणि आमच्याकडे कसं तिखट झणझणीत आपलं मराठमोळं. सो त्यामुळे हे असे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे कल्चर्स आम्ही पाहिले आणि सेलिब्रेट केलं आम्ही लग्न छान.
स्वप्नील सर, तुम्ही काय सांगणार?
अं, म्हणजे मला असं वाटतं की लग्नात जाऊन तुम्ही असं काही वेगळं केलं असा तुमचा प्रश्न आहे ना, की अं, मला एक आठवते, म्हणजे कॉलेजमध्ये असताना म्हणजे मी हॉस्टेलला राहायचो, तर तिथे हॉस्टेलमधलं जेवण आम्ही रोज खाऊन कंटाळलो होतो आणि आम- आमचा एक मित्र होता, तो त्या गावातला होता. तर त्याला म्हटलं, अरे शशांक यार, हॉस्टेलचं जेवण कंटाळा आलाय. ठीक आहे, कंटाळा आलाय, उद्या एक लग्न आहे गावामध्ये, आपण तिकडे जाऊया.
युनिफॉर्म पेन.
लिटरली आम्ही नवरा मुलगा नवरी मुलगी कोणालाही ओळखत नव्हतो. आम्ही त्याच्यासोबत ती टमटम असते त्याच्यामध्ये बसलो, तो बोलला मी सांगेल तिथे जा, तिथे बसा, जेवा आणि बाहेर या. तर त्याच्यासोबत गेलो, तो गेला, नव-, नवरा मुलगा नवरीला भेटला, आम्ही गप्प, लग्न लागलं, आम्ही जेवायला बसलो, जेवलो, बुंदी बिंदी जे काही खायचं होतं ते खाल्लं आणि परत आलो. तर आम्ही अनोळखी लग्नामध्ये आम्ही जाऊन जेवून आलोय.
वा वा, हे तर प्रत्येकाची.
आणि नवरा नवरीला भेटून आला ते महत्वाचं.
नाही नाही, बे- आम्ही तिथे जवळ पण नाही गेलो. त्यांनी सांगितलं होतं की मी भेटून येतो, तुम्ही फक्त जेवा आणि बाहेर निघा.
अच्छा, हो. ओ.
चला, छान आहे. आता एकंदरीत तुमचं कॉलेजच्या जेव्हा दिवस होते तेव्हा तुमचा काय एकदम फंडा चालायचा कॉलेजच्या दिवसामध्ये?
हं, खरं सांगायचं तर मी कॉलेजला जायचंच नाही. म्हणजे सांगायचं तर मी मी माझे प्रॉक्सीच असायचे अर्ध्याहून जास्त टायमिंगला, because मी खूप आधीपासून सिरियल्स करते आणि because of which मला नाही जायला फार असं, मी कॉलेजची मजा मस्ती फार एन्जॉय नाही केली आहे. पण शाळेत खूप मजा मस्ती केली मी. शाळेमध्ये खूप दंगे घातलेत मी, होमवर्क न करणं, दर आठवड्याला माझ्या आई-बाबांना <laughs> शाळेत बोलवायचे, तुमची मुलगी अभ्यास नाही करत, होमवर्क नाही करत वगैरे, आणि सतत तिला खेळायचं असतं. सो मला खूप खेळायचं असायचं, माहित नाही काय, पण मी सतत खेळतच असायचे. सो अशा कंप्लेंट्स खूप असायच्या माझ्या.
आणि मा- माझ्या म्हणजे म्हणजे मी मी आता हॉस्टेलला राहिल्यामुळे अ, नेहमीच काहीतरी व्हायचं. आणि व्हायचं काय की म्हणजे हॉस्टेलला राहणारी मुलं रिलेट करू शकतात या गोष्टी, की तुमच्याकडून काहीतरी होतं, काहीतरी चूक होते तुमच्याकडून आणि तुम्हाला आर्थिक फटका बसतो. असं माझ्यासोबत खूप झालंय. आणि ते पैसे घरून कसे मागायचे, कसे मॅनेज करायचे, म्हणजे घरातून एक लिमिटेड अमाऊंट मिळायची ना, म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार बारा मी कॉलेजमध्ये होतो, तर ते पैसे घरातून कसे मागायचे, कसे मॅनेज करायचं, तर ह्या गोष्टी खूप केल्या आहेत. आणि आणि ते पैसे का गेले हेही सांगू शकतो, कारण का फायनल इयरला हॉस्टेलला राहत होतो, म्हणजे प्रायव्हेट हॉस्टेलला राहायचो, तर आमचा जो मालक होता ना, घर मालक, तो विसरायचा की त्याने भाडं भाडं घेतलंय की नाही हे तो विसरायचा.
अरे वा,
तो सहा महिन्यांनी यायचा आणि विचारायचा, अ, तू भाडं दिलंयस? आणि त्यावेळी जर माणूस हो नाही जे काय बोलेल ते आन्सर फायनल असायचं. हो काका दिलंय, ओके, आणि तो जायचा निघून, डायरेक्ट सहा महिन्यांनी यायचा.
अरे एवढा एवढा विश्वास, एवढा विश्वास आहे.
तर एवढ्या विश्वासाने तर आम्ही लिटरली शेवटचं तो तिथे राहत नव्हता आणि त्याला I think त्याची काही गरज नव्हती, म्हणून त्याला हि- हिशोबात नव्हतंच ते.
तुझा हिशोब गंडायचे नाही का?
आणि तेच पैसे कुठेतरी एके एके ठिकाणी माझ्या बाईकचा ऍक्सिडेंट झाला आणि तो खर्च सगळा तिकडे निघाला. तर काय नाही, ते बॅलन्स होतच कधी ना कधी. <laughs>
<laughs> कर्मा.
सिरियलमध्ये तुमचा लग्नाचा सीझन चाललाय आणि दुसरीकडे आपला पावसाचा सीझन चाललाय. त्याच्या ट्विस्टमध्ये काय सांगणार, पावसाच्या काय काय आठवणी?
हम्म, पाऊस आणि लग्न.
लग्न,
<laughs>
पा- पा- पाऊस आणि लग्न दोन्ही रोमॅन्टिक गोष्टी, पण लग्नात पाऊस नको.
हो, खरंच, हे एकदम ॲब्सोल्युटली ट्रू.
Yes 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 मी लहान होतो ना तेव्हा मला काय माहिती कोणी सांगितलंय, मग <laughs> म्हणजे असं एका रिलेटिव्हच्या लग्नामध्ये पाऊस झाला तर कोणी ते असतात ना नातेवाईक, बायका बायका ज्या बसतात ते, अरे लहानपणी तिने कढईत ती कढईत जेवली होती. म्हटलं हे काय लॉजिक आहे, कढईत जेवली की लग्नात पाऊस पडतो, ही अशी पद्धत होती, म्हणजे हे मानायचंय तिथे. तर I don't know, कदाचित तुम्ही तो प्रश्न तो विचार करून विचारले की नाही माहित नाही.
माझ्या आयुष्यात पावसाला घेऊन रोमॅन्टिक काहीच नाहीये, होडी बनवल्यात मी फक्त.
मी अजूनही लहानच आहे, त्यामुळे मी पावसाळ्यात होड्या बनवल्यात आणि त्या सोडल्यात पाण्यात.
वा
एवढी मजा किंवा भिजली आहे चिखलामध्ये.
हा, म्हणजे पाऊस तसा खूप एन्जॉय केला. एक रोमॅन्टिक डेटवर जाणं, माझ्या बायकोसोबत बाईक राईड करणं, कधी बीचवर जाणं, या सगळ्या गोष्टी केल्या.
वा.
आणि तिला भिजायला खूप आवडतं. तर माझं अगं कुठे ती गिजगीज होते कशाला, नाही नाही मला भिजायचं, ओके. मग पावसाळ्यामध्ये एकदा तरी मला तो एक असं ना प्रथा ती मला पूर्ण करावीच लागते चार महिन्यातून एकदा.
बघू माझे पाच सहा वर्षांनी,
तोपर्यंत होड्या बनव या.
पाच सहा वर्षांनी मला हा प्रश्न विचारायला या. तोपर्यंत होड्याच बनवेन मी.
मग तेव्हा हा तेव्हा हा मोमेंट आला पाहिजे ना.
हा.
हम्म.
अच्छा, च- अ, एक वेगळाच प्रश्न आहे. तुमच्या ह्या ह्या म्हणजे अ, परिस्थितीला बघून हे जर लग्न बिग्न एक तुम्ही कोणाला मिस करताय का या ह्या मोमेंटला? एक तुमचं असं कुठली आठवण तुम्ही हा ही आठवण तुमच्या पटकन स्ट्राईक झाली तुमच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये?
लग्न म्हटलं तर माझ्या मला रिसेंटली
पण लग्न नाही, ह्या सिरियलमध्ये तुम्हाला जी यशस्वी मिळते आहे, एक तुम्हाला चांगल्या ह्याच्यावरती मिळते, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
अच्छा
तुम्ही कोणाला तरी मिस करताय ह्याच्यामध्ये, बाबा हा मी हे हे बघण्यासाठी किंवा एखाद्या तुमची आठवण येते.
सिरियलमध्ये सक्सेस मिळतंय किंवा माझ्या आजीची, माझी आजी रिसेंटली आता एक वर्ष पूर्ण होईल. शो सुरू व्हायच्या जस्ट काही महिन्याआधी, माझ्या बर्थडेच्या काही दिवसांपूर्वी माझी आजी गेली. पण तिचं तिला असं खूप वाट तिचं, माझ्या मावशीचं, माझ्या मामाचं, या सगळ्यांचं असं स्वप्न होतं की मी वकील व्हायला हवं. माझे बाबा वकील असल्यामुळे, माझी बहीण सी असल्यामुळे त्यांचं असं स्वप्न होतं की मी वकील व्हावं, <laughs> मी वकील व्हावं. आणि ते ह्या शोच्या रूपाने का होईना मी ऍक्टर झाले, पण मी वकील झाले. तर तिने त्या मला काळ्या कोर्टामध्ये पाहिलं असतं तिला खूप आनंद झाला असता. ती मला सोनपापडी सोनपापडी, कारण माझ्या आधीच्या शोमध्ये माझं नाव सोनाली असं होतं, जिथे मी नेगेटिव्ह करत होते.
वा
पण त्या त्या नेगेटिव्ह मध्ये पण तिला नेहमी पॉझिटिव्ह दिसायचं आणि ती जी पॉझिटिव्ह वाली होती तिला शिव्या द्यायची आणि मला सोनपापडी सोनपापडी म्हणायची. तो मी आता माझ्या प्रत्येक सक्सेसच्या ह्याच्यामध्ये माझ्या आजीला खूप मिस करते, कारण ती शेवटच्या क्षणापर्यंत हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिचे जे काही नर्स किंवा जे काही बॉईज होते जे काळजी घ्यायचे, ती त्यांना असं बोलाय, माझी नात आहे, ती ऍक्टर आहे, ती खूप का मोठं काम करते वगैरे, खूप फेमस आहे वगैरे.
वा.
तिला बोलता नाही यायचं पण ती हे सगळं बोलायचे बोलायची. सो मी तिला मिस करते.
सर
तिने या अटायरमध्ये मला पाहिलं असतं तर छान वाटलं.
सर तुम्ही काय सांगणार?
मी आजी आणि आजोबा दोघांनाही मिस करतोय. म्हणजे आजोबा खूप वर्षांआधी गेले, दोन हजार पाच साली गेले आणि आजी काही वर्षांपूर्वी वारली. आजोबांचा किस्सा मला सांगायला आवडेल की मी माझा माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक हे नववीला असताना केलं होतं आणि त्या आमच्या शाळेला ग्राउंड नव्हतं, तर एक ओपन ग्राउंड होतं, तिथे मंच होतं, तिथे आमची आमचं वार्षिक स्नेहसंमेलन भरायचं आणि व्हायचं. त्या दिवशी होणार काय होतं, माझं नाटक होतं आणि आजोबा नाशिकवरनं कल्याणला येत होते आणि ते लवकर जेवाय जेवायचे. तर ना महिनाभर तालीम केली आणि माझ्या नाटकाचा प्रयोग होता स्नेहसंमेलनामध्ये आणि आजोबा काहीतरी संध्याकाळी सहा वाजता आले आणि ते लवकर जेवायचे, एज असल्यामुळे ते संध्याकाळी सात वाजता वगैरे जेवायचे. तर आईची ना खूप धाकधूक झाली होती, कारण तिला मला ना माझं नाटक बघायला यायचं होतं. तर ते आजोबा जेवले, ताट वगैरे ठेवलं, तर आईने खूप दबकत दबकत आजोबांसमोर विषय मांडला की मला लहानपणी सोनू बोलायचे घरी, की सोनूचं नाटक आहे त्या मैदानावरती, मला जायचंय बघायला, तर मी जाऊ का, तुम्ही राहाल का घरात एकटे? तर आजोबा म्हणजे आईला वाटलं होतं त्याच्या एकदम अपोजिट रिॲक्ट झाले. बोलता अगं आधी का नाही सांगितलं, मी लवकर जेवलो असतो, आपण दोघं एकसाथच गेलो असतो, चल तू आवर, तू आपण नाटक बघायला जाऊया. आणि मलाही अनएक्सपेक्टेड होतं की आजोबा असं रिॲक्ट करतील, कारण का तो काळ असा होता की ते ज्या बॅकग्राऊंड येतात की नाटक करणं म्हणजे अरे काहीतरी तमाशा करणं, हा एक माइंडसेट असायचा त्या काळच्या लोकांचा. तर माझ्या आजोबांनी माझं संपूर्ण नाटक मागे उभं राहून पाहिलं होतं. आणि जेव्हा नाटक झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी ते मला म्हणाले की आपल्या फॅमिलीतलं या क्षेत्रामध्ये कोणी नाहीये तर तू जा. त्यांनी सपोर्ट केला होता. तर आणि आता I think मी दहावीला होतो तेव्हा ते वारले, अगदीच म्हणजे त्यांनी माझं ते एकच नाटक पाहिलंय, म्हणून त्यांना खूप मिस करतो. आणि आजी म्हणजे आजीचं कॉलर म्हणजे जशी तुझी आजी करायची कॉलर टाईट करायची सगळीकडे, तसं कल्याणमध्ये सगळीकडे ती जेव्हा जायची ना तर अरे हा, जेव्हा सिरियलच चालू होती तेव्हा माझी, तर अरे हा माझा नातू आहे. तर त्यांना प्रश्न पडायचा की अरे बापरे, हा सिरियलमध्ये काम करणारा तुमचा नातू आहे, मग तो मग तो कुठे असतो, कुठे असतो म्हणजे माझ्यासोबत राहतो. ती एवढ्या अभिमानाने सांगायची ना, तर खूप आनंद व्हायचा की आपल्यामुळे आपले जे वडीलधारे आहेत त्यांची कॉलर टाईट होते आणि त्यांना अभिमान वाटतोय. तर त्या दोघांना मी खूप मिस करतोय.
आता आपल्याकडे तो वेळ तर थोडा कमीच आहे, कारण की आपल्याला परत सेटवर जायचं आहे.
येस,
तर काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना, आपल्या आवडत्या प्रेक्षकांना?
हेच सांगणार की आम्ही तुम्हाला अजून अजून एंटरटेन करण्यासाठी प्रयत्न करतोय. तुम्ही सुद्धा आमची मालिका पाहत राहा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. दोनशे भागाचा टप्पा आम्ही गाठलाय. इथून पुढे आणखी अ, तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतच राहू. त्यामुळे प्लीज बघत राहा पिंगा ग पोरी पिंगा.
संध्याकाळी साडेसात वाजता. आणि तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयोग करतोय, तर लवकरात लवकर तुम्हाला <laughs> तर तुम्हाला लवकरच काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे येत्या काही दिवसांमध्ये, तर मिस करू नका एक सुद्धा एपिसोड.
ओरिजिनल. <laughs>
Thank you.
Thank you.